लोकसभा निवडणुकीतल्या जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर हेवेदावे आरोप-प्रत्यारोपांनी महायुतीत फार काही आलबेल सुरू आहे असं नाही. पण भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीनही पक्षाचे प्रमुख नेते मंडळी जरी विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाणार असल्याचा दावा केला आहे. पण स्थानिक कार्यकर्ता, पदाधिकारी, विद्यमान माजी आमदारांमध्ये मात्र कमालीची अस्वस्थता असून काही झाले तरी आता मागं हटायचं नाही असा ताठ बाणा घेऊन वैयक्तिक पातळीवर इच्छुक मंडळी विधानसभेच्या तयारीला लागली आहे. सांगोल्यातही मोठा ट्विस्ट समोर आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याने आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजीबापू पाटील यांची धडधड वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता संवाद बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी विधानसभा लढवून निवडणूक लढवण्याविषयी मोठे संकेत दिले आहे. ते सध्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष तानाजी पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजी बनकर, चारुशीला काटकर, मधुमती साळुंखे, पंढरपूर तालुक्यातील समाधान काळे यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगोल्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. शहाजीबापू पाटील यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे साळुंखे यांनी प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली नसली तरी त्यांनी ते शर्यतीत असणार असल्याचे अप्रत्यक्ष संकेत दिले आहे. जे कार्यकर्त्यांच्या मनात तेच माझ्या मनात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत.